जागतिक मूळव्याध दिनानिमित्त डॉक्टर खालकर यांच्यातर्फे मूळव्याध रोग निदान शिबिर, शस्त्रक्रिया व उपचारात तब्बल 50% सवलत. नाशिक रोड व सिन्नरमध्ये पाईल्स क्युअर क्लिनिकचं भव्य शिबिर, हजारो रुग्णांना दिलासा. सुप्रसिद्ध प्रॉक्टोलॉजिस्ट डॉक्टर अजित खालकर यांचं विशेष शिबिर, मूळव्याध, फिशर, भगंदर रुग्णांसाठी सुवर्ण संधी. Doctor Khalkar Hospital and Health Care Centre यांच्या वतीनं 20 नोव्हेंबर रोजी जागतिक मूळव्याध दिनानिमित्त नाशिक रोड इथं पाईल्स क्युअर क्लिनिक, दुसरा मजला, गायकवाड सिटी बाजार इथं सकाळी 10 ते दुपारी 3 या वेळेत रोगनिदान व उपचार शिबिराचं भव्य आयोजन करण्यात आलं. तसेच सिन्नर इथं जैन मंदिरासमोर रविवार दिनांक 23 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 ते दुपारी 3 या वेळेत होणार आहे. याबाबत अधिक माहिती पाईल्स क्युअर क्लिनिकचे संचालक डॉक्टर अजित खालकर यांनी दिली.
20 नोव्हेंबर हा दरवर्षी जागतिक मूळव्याध दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी मूळव्याध या आजाराविषयी समाजामध्ये जनजागृती निर्माण करण्यासाठी ह्या दिनाचं औचित्य साधलं जातं. डॉक्टर अशोक लड्डा हे इंदोर मधील प्रथितयश आणि सिनियर गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट, कोलोप्रोक्टो सर्जन्स आहेत. त्यांच्या सल्ल्यानुसार हा दिवस मूळव्याध अवेअरनेस दिवस म्हणून इंटरनॅशनली सेलिब्रेट केला जातो. सर्वसामान्य रुग्णांना मूळव्याध, शौचाच्या जागेचा कुठलाही आजार हा फक्त मूळव्याधच वाटतो, परंतु हा फक्त मूळव्याधाशी संबंधित नसून त्या ठिकाणी फिशर असेल, फिस्चुला असेल, पायलोनायडल सायनस असेल, त्या ठिकाणी ॲब्सेस असेल, गुदाशयाचा कर्करोग असेल, प्रुरायटिस ॲनी असेल, त्याच ठिकाणचा ट्युबरक्युलोसिस असेल किंवा अनेक विविध प्रकारचे जे काही आजार असतात, ते जर पेशंटचे व्यवस्थित प्रोक्टॉलॉजिस्ट या तज्ज्ञांनी जर व्यवस्थित आजाराचे निदान केले तर त्या आजाराचं योग्य निदान होऊन उपचार सोपे होतात. मूळव्याध मूळव्याध म्हणून कॅन्सर सारखे आजार दुर्लक्षित राहत नाही. तर या दिनाचं औचित्य साधून डॉक्टर खालकर हॉस्पिटल आणि पाईल्स क्युअर क्लिनिक यांच्या माध्यमातून मूळव्याध निदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. शौचाच्या संबंधी ज्यांना तक्रारी असतील, शौचाच्या जागी वेदना असेल, रक्तस्राव होत असेल, पूयस्राव होत असेल किंवा खाज येत असेल, तर अशा रुग्णांनी दिनांक 20 आणि 22 तारखेला सकाळी 10 ते 3 या वेळेमध्ये नाशिक रोड येथील डॉक्टर खालकर पाईल्स क्युअर क्लिनिक या ठिकाणी येऊन शिबिरामध्ये योग्य तपासणी करून पुढील आजाराशी काही जर शस्त्रक्रिया लागल्या तर दुर्बीणद्वारे किंवा लेझरद्वारे रुग्णांच्या 50% सवलतीत शस्त्रक्रिया केल्या जातील. यासाठी रुग्णांनी संपर्क साधायचा आहे.
लँडलाईन 2467784 आणि मोबाईल नंबर आहे 9850265983. या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क साधून आपले नावे नोंदणी करून घ्यावे.
नाशिक शहरातच नव्हे तर संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात सुप्रसिद्ध असलेले डॉक्टर अजित खालकर हे MS आयुर्वेदिक कन्सल्टंट प्रॉक्टोलॉजिस्ट असून हजारो रुग्णांवर मूळव्याध, फिशर, भगंदर इत्यादी आजारांवर यशस्वीपणे उपचार करतात. या शिबिरात देखील 50% सवलतीच्या दरात रुग्णांवर शस्त्रक्रिया व उपचार केला जाणार आहे. तर या आजार असलेल्या रुग्णांनी शिबिराच्या दिवशी या संधीचा लाभ घेण्याचं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलंय. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे, नाशिक.